काशा आईच्या चरणी कोटी कोटी दंडवत करत असताना सर्व विनेकरी, झेंडेकरी आणि त्याचबरोबर दिंडीमध्ये लाभलेले मोतीराम महाराज, आमचे हवगीर महाराज, सर्व महाराज मंडळी आणि उपस्थित माता भगिनी, सर्व सद्भक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन दोन गोष्टी फक्त तुम्हाला मी माझ्या ओवीमध्ये सांगितलं. एक, मिळालेला देह दोन गोष्टीमध्ये आपला पवित्र झाला पाहिजे. कोणत्या? एक, पायानं तीर्थयात्रा चालली पाहिजे आणि दुसरी गोष्ट, हा देह परोपकाराला पडला पाहिजे. परोपकार म्हणजे तुम्हाला सांगायची गरज आहे का? सांगायची गरज आहे का? आजही त्या पक्षाचं नाव रामायणामध्ये आहे. ते पक्षी कोणता? कोणता? जटायू. त्या पक्षाचं नाव आजही त्या रामायणामध्ये आहे. काय काम केलं ते? काहीच नाही. अधर्म घडू लागलं होतं, पण धर्माचं रक्षण करण्यासाठी स्वतः सर्व धर्म लोप पावलेलं उदयाला आणलं. एवढं महान कार्य केलं मन्मथ स्वामींनी. आणि राष्ट्रसंत गुरुवर्यांनी तुम्हा आम्हाला मार्ग निका मार्ग निका मन्मथ मारी कसे हाका म्हणून आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. पण नुसतं पदयात्रेला जाऊन या म्हणले का? हेच लक्षात घ्यावं थोडस. हे बघा, तुम्ही वर्ष मोजून समाधान होऊ नका कडे. मला एक थोडस खंत वाटते. माझी 3 वर्ष यात्रा झाली बाबा, मी 24 वर्ष झालं, मी 24 वर्ष, एक वर्ष माझा हुकला, 24 वर्ष झालं. पण माझं मी आत्मचिंतन केलं पाहिजे की 24 वर्षामध्ये माझ्यात काय बदल झाला. लक्षात घ्या. 80 वर्ष आम्ही जगलो, पण त्या जगण्यामध्ये किती पुण्य कमावलो, किती पाप केलो, याचं चिंतन ज्याला करता येते त्यालाच आयुष्याचं गणित कळते. लक्षात घ्या. नाही तर किती वर्ष करून काय अर्थ आहे? तुम्हाला तुमची गोष्ट सांगलं तर बरं वाटते. नवीन नवीन जोडपं, लग्न झाल्यानंतर नवराच घरचं काम करू लागलाय आणि बाई काय करायची? पूजाच करायची. आताही बरेच महिला मंडळ बघा की आंघोळ केलं की घागरभर पाणी आधी आणून घेऊन आले हापशाला जाऊन, बोरला जाऊन, आणि पूजेचं ताट मांडलं की महादेवाकडे चालले, एक लोटा जल. तेवढ्यामध्ये जर नवऱ्यानं सांगितलं, सासूनं सांगितलं, थोडस मला चहा देऊन जाय, ही महादेवाला चलो, पुन्हा येऊन दिले आणि जम नका. म्हणजे याचा अर्थ मी तुम्ही जाऊ नका असं मी म्हणू लागलो.
त्यांचे कपडे रोज मळलेली दिसते बघा.
त्या बाईला धुणं धुता येणार का हो? तिचे कपडे रोज मळलेलेच आहेत. त्या बाईने काय म्हणली, तुम्ही धुता येते म्हणलो नाही, धुणं तुला धुता येईना म्हणलो नाही, एवढंच केलं, आपल्या काचाला साफ करून घेतलो. चिंदी लावून काय केलं, आपले काच साफ केलो. पहिलं काच मळलेले होते म्हणून तुला त्याचे कपडे मळलेले दिसले. तुझं ऐकून ऐकून मी आज काच पुसून घेतलो, आज भक दिसू लागले. एवढंच आपण करा पदयात्रेमधून आपले काच भक करून घ्या. आपल्या डोळ्याला कोणाचं चांगलं दिसणार आहे दिंडीत सुद्धा, लक्षात घ्या. पाहिजे त्या दिवशी तुमची पदयात्रा फळाला आली. हे कोऱ्या कागदावर लिहिलेलं आहे. देहाला पवित्र करण्यासाठी पदयात्रा आहे. राष्ट्रसंत अहमदपूरकर महाराज वेडे होते का? एवढे त्या वाटेवर चालावं आणि चालता चालता गुरुराज माऊली. म्हणून सज्जन हो, आपण त्या रस्त्याने निघालो ना, यायला मिळालं नाही. मग महाराज तुम्ही गेलात नाही? गेलात. आमच्या खरं सांगू का, चंदनकर भाऊन एवढी मोठी सेवा केली की प्रत्येक गाव नाही, दिंडी खेड्या पाड्यातल्या देवाऱ्यापर्यंत पोहोच करून टाकली. पुन्हा एकदा टाळी वाजवा त्यांच्या. भोशी गावामध्ये घराघराच्या सराफवरून पुष्पवृष्टी होऊ लागली. ती घरावरून नाही, स्वर्गातून भगवान शिवाजी शिवगण. म्हणून मायबाप हो, देव म्हणून आपली पूजा करू लागलेले आहेत. आपण देवासारखं चालायचंय. घर बांधले एक माणूस, अवघड महाराज, घर बांधलं, आता एक महिनाही नाही महाराज, त्याच्या टोटल घराच्या वास्तुशांतीच्या पासून त्यानं नियोजन केलं, पण ती बघू शकलं नाही. ही अवस्था आहे आपली. काय ठोंकशील बापा, काळ भैसल अशी मापा, लक्ष्मण सावध होई, पहा विचार धरे सोयी, पहा.